सुंदर आणि पारदर्शक मैदान माऊली बालाजी ग्रुपच्या वतीने आयोजित केलेले मैदान आणि या मैदानचा फायनलचा फेरा पळतोय. लढत चालू आहे अर्ध्या लाखाकडे. कोण होणार अर्ध्या लाखाचा मानकरी? लढत आहे. सुंदर अशा पाच गाड्या आणि पाच गाड्यामध्ये लढत आणि पंच एकत्र या, एकमत करा आणि निकाल आणून द्या. चला हलगीवाले. द्या. रामभाऊ.
सुंदर अशी भव्य दिव्य स्पर्धा या ठिकाणी पार पडली. माऊली बालाजी ग्रुप देवरुख यांच्या.
या ठिकाणी आज सकाळपासून माऊली बालाजी ग्रुप देवरुख साडवली यांच्या संकल्पनेतून आयोजित केलेले राज्यस्तरीय भव्य आणि दिव्य बैलगाड्यांचा जंगी सोहळा संपन्न झाला. या सोहळ्यासाठी सकाळपासून जवळपास शंभर बैलगाडी मालकांनी भाग घेतला आणि या मैदानामध्ये उपस्थित झाले त्याबद्दल या ठिकाणी त्या सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद. या ठिकाणी उपस्थित झालेली या मैदानची शोभा वाढवली त्याबद्दल. आजच्या मैदानात सकाळपासून या ठिकाणी बावीस गट पळाले, पाच सेमी आणि एक फायनल पळून आलं. या फायनलचा पंचांनी एकत्र येऊन एकमत करून या ठिकाणी निकाल आणून दिलेला आहे. तो निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय. आजच्या मैदानामध्ये माऊली बालाजी ग्रुप देवरुख साडवली यांच्या वतीने आयोजित केलेल्या या मैदानामध्ये पाचव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक एक वरून धावली गाडी ओंकार चंद्रकांत हुमणे आगवे या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. सागर उमणे यांचा घरचा साज पळाला. उजवीला पळाला शंभू, डावीला पळाला ठाकुर्ली एक्सप्रेस शंकर. सुंदर अशी गाडी पाचव्या क्रमांकासाठी पात्र केली रामू ड्रायव्हरनी.
सुंदर असं भव्य आणि दिव्य मैदान माऊली बालाजी ग्रुप देवरुख साडवली या आजच्या मैदानातले चतुर्थ क्रमांकाचे मानकरी आणि रामवर्धनी प्रसन्न प्रेम प्रदीप कदम आवाशी या गाडीचा चतुर्थ क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. आणि रामवर्धानी प्रसन्न प्रेम प्रदीप कदम, बाबा शेठ कदम यांचा घरचा साज पळाला. डावीला पळाला सर्जा आणि उजवीला पळाला सूर्या. सुंदर अशी गाडी चार नंबर साठी पात्र केली सोन्या ड्रायव्हर खटावकरांनी.
सुंदर असं भव्य आणि दिव्य मैदान देवरुख साडवलीकरांचं मैदान आणि या मैदानातील तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक चार वर धावली गाडी साहिल सुरेश चाळके चिंचगडी या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. साहिल सुरेश चाळके, आनंद शेठ जाधव रावळगाव, मया ड्रायव्हर चिंचगरी यांचा घरचा साज पळाला शिवमाने रायबा. आजची गाडी तीन नंबर साठी पात्र केली मन्या ड्रायव्हर चिंचगरीकरांनी.
सुंदर असं भव्य आणि दिव्य मैदान या मैदानातील दोन नंबरचे मानकरी तास क्रमांक तीन वरून धावली गाडी दिलीप बाबू दिंडे वारू या गाडीचा दुसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. उज, उजवीला पळाला साहिल डांगे जांभूर, जांभूरकरांचा तुफान आणि डावीला पळाला बाबू पाटील वारुळ, वारुळकरांचा बंड्या. सुंदर अशी गाडी दोन नंबर साठी पात्र केली रायसिंग ड्रायव्हरनी.
आणि माऊली बालाजी ग्रुप देवरुख साडवली याच्या मैदानातील एक नंबरचे मानकरी रोख रक्कम रोख रक्कम पंचावन्न हजार रुपये आणि चांदीच्या गदेचे मानकरी तास क्रमांक दोन वरून धावली गाडी आई सुकाईदेवी प्रसन्न सचिन अशोक माने खेरडी कातळवाडी या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजय बलवारी मानकऱ्यांचा चालकाचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. समा ड्रायव्हर शिमका डेअरी फार्म आरफळ, कैलासवासी सैतान ग्रुप सलवे, अभिषेक दादा कोकडे डायरी लाला ग्वाल यांचा घरचा साथ पळाला करंट आणि वजीर. आज किरण आणि वजीर ही गाडी एक नंबर गाडी पात्र केली सभा शिवतरकरांनी. विजेत्या पाचवी गाडी मालकांचं, चालकांचं माऊली.